नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण गेल्या व्हिडिओमध्ये हे सर्व जे 5 पॉईंट आहेत ते काढले होते, त्याची प्रॅक्टिस तुमची झाली असेल. आता आपण दुसरी प्रॅक्टिस करणार आहोत. व्हिडिओ जास्त मोठे व्हायला नको म्हणून मी तुम्हाला छोटे छोटे हे असे पार्ट शिकवते, जेणेकरून तुम्हाला वेळ मिळेल ती प्रॅक्टिस करायला. आता आपण दुसरी प्रॅक्टिस करूया. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता आपण व्हिडिओ सुरू करूया. आता ह्याची प्रॅक्टिस तुमची झालेली आहे, आता नवीन प्रॅक्टिस आपण करूया. त्रिकोण काढायचा आहे आपल्याला, पण तो त्रिकोण वेगळ्या पद्धतीचा असणार आहे. हे सगळं आपला हात व्यवस्थित बसला पाहिजे, फिरला पाहिजे म्हणून प्रॅक्टिस असते. तर असं एक अशी रेष आपल्याला द्यायची आहे. जर तुम्हाला काही कळालं नाही ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारत जा. तर ह्या रेषेला आपल्याला टच करायचं नाही, थोडंसं अंतर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला याच्या आतमध्ये हा त्रिकोण काढायचा आहे. फर्स्ट फर्स्ट तुम्ही असं हे असं इथपर्यंत सोडत जा आणि त्याच्यानंतर वापस मेहंदीचा कोन उचला आणि पुन्हा काढा, असं करा. एकदा तुमचा हात वळायला लागला की मग तुम्हाला डायरेक्टच हे काढता येईल. आता हा जो त्रिकोण मी काढला आहे ना, याची तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करायची आहे. 10-12 तरी अशी त्रिकोण तुम्ही काढा. पहिल्यांदा जमणार नाही तेव्हा तुम्ही अशी एक रेष मारा, मग इथे थांबा, मग इथून इथे रेष घेऊन या मेहंदीची, मग इथे थांबा, मग इथे घेऊन या, असं थांबत थांबत तुम्ही करा तर तुमची परफेक्ट येईल. आणि जेव्हा यायला लागलं ना की मग कंटिन्यू तुम्ही व्यवस्थितपणे हे काढू शकता. आता त्रिकोण झाला, आता चौकोन काढायचा आहे. चौकोन काढताना सुद्धा तुम्ही प्रत्येक जी आपली लाईन असणार आहे त्या लाईनमध्ये थांबू शकता. इथे जॉईन करून घेऊया. मी तुम्हाला छोटे छोटे हे चौकोन किंवा त्रिकोण डिझाईन काढून देते, पण तुम्ही जेव्हा घरी प्रॅक्टिस कराल ना तेव्हा तुम्ही मोठी अशी डिझाईन घ्या. तेव्हा तुम्ही मोठे मोठे हे त्रिकोण चौकोन जे मी करते ना ते मोठे मोठे घ्या. तर अशा पद्धतीने हा चौकोन आपण काढला आहे. मध्ये मध्ये आपण थांबलो आहोत आणि त्यानंतर ती लाईन आपण मारतोय, जेणेकरून ही लाईन दुसऱ्या लाईनला जॉईन झाली नाही पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा आता आपल्याला गोल काढायचा आहे.
अशा पद्धतीने ही प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. त्यानंतर आपल्याला यस काढायचा आहे. तर यस आपण यसचे खूप सारे प्रकार आहेत. आता याचं जे आहे ना आपल्याला प्रॅक्टिस कशी करायची आहे, दोन प्रकारे प्रॅक्टिस करायची तुम्हाला. तर अगोदर याच्या आतमध्ये आपल्याला जो अर्धा जो हा आहे ना त्याची आपण प्रॅक्टिस करूया. जिथपर्यंत तुम्हाला हात वळवता येतो तसं तुम्हाला असा हात हा वळवायचा आहे. असा हात वळवता आला ना तर ह्याच्यापासून आपल्याला नंतर ना डिझाईन असणार आहे, ते डिझाईन तुम्हाला अगदी इझी होऊन जातील. त्याच्यामुळे याची प्रॅक्टिस नक्की करा. आता हे इथे काढलं ना तर इथे सुद्धा आपल्याला काढायचं आहे. जितका हात वळवता येईल ना त्या पद्धतीने तुम्ही करा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवते आहे, तरी पण काही तुम्हाला कळलं नाही तर तुम्ही विचारू शकता. त्याचबरोबर आपलं फेसबुकवरती ramas creative class नावाने ग्रुपसुद्धा आहे, तर तो ग्रुपसुद्धा तुम्ही जॉईन करून तिथेसुद्धा मला प्रश्न विचारू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही कमेंट करून विचारलं किंवा आपलं मराठी गृहिणी स्पेशलचं जे ग्रुप आहे त्याच्यावरती विचारलं, कसंही तुम्हाला इझी होईल तसं तुम्ही विचारू शकता. तर पहा अशी प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. पूर्ण पेज भरून तुम्ही प्रॅक्टिस करा. मी तुम्हाला छोटा येस करून दाखवला आहे, तुम्ही असा मोठा येस करा किंवा अशी त्याचे एका पेजचे असे तुम्ही पार्ट करा आणि त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करा, असे वेगवेगळ्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आता हा आपला एक येस झाला. आता दुसरा येस कसा काढायचा आहे, एक येस काढायचा, कोणत्या पण दिशेने घ्या तुम्ही, वेगवेगळ्या दिशेने तुम्ही काढा. आता मी तुम्हाला असा करून दाखवते. असा दाखवलेलं तुम्ही असं उभा काढा किंवा ह्या दिशेला काढा, वेगवेगळ्या दिशेला काढून तुम्ही प्रॅक्टिस करा. काय करायचं आहे, आता हा येस काढला आणि त्याची आपण अशा पद्धतीने वापस दुसरा येस त्याला लागूनच आपल्याला काढायचा आहे.
असा पुन्हा वरतून काढायचा आहे. जेवढा पेज आहे, जोपर्यंत तुम्हाला तिथे जागा आहे याला गिरवण्याची, याच्या बाजूला दुसरा येस काढायची, तोपर्यंत तुम्हाला हा येस काढायचा आहे. आता इथून वरतून आपण काढणार, तसं आपल्याला खालून पण काढायचं आहे या बाजूने. तर हा एक येस असा तुम्हाला काढायचा आहे, दुसरा असा वरतून असा काढायचा आहे, खालून असं काढत काढत जेवढं पेज आहे तेवढं तुम्हाला ते भरवायचं आहे, काढायचं आहे. त्यानंतर सी काढायचा आहे. तर हा मी तुम्हाला छोटा सी दाखवते, तुम्ही मोठा सी काढू शकता. खूप मोठे मोठे नाही काढायचे, आपल्याकडे जास्त डिझाईन मोठी नसते आपल्या हातावरती, पण आपल्या प्रॅक्टिससाठी जेवढं शक्य आहे तेवढं तरी सी तुम्ही काढा. आता एवढा मी काढून तुम्हाला दाखवते. मध्ये मध्ये ना mehndi अशी पुसत जा, नाहीतर थोडी थोडी mehndi जास्त येते. आता हा सी काढला, याच्यावरतून सुद्धा तुम्ही करू शकता, असा सुद्धा तुम्ही सी काढू शकता, वरच्या दिशेला सुद्धा सी, खालच्या दिशेला सी, प्रत्येक डायरेक्शनमध्ये तुम्ही सी काढा आणि अशा पद्धतीने त्याला करा. त्यानंतर आपला यू आहे, यू काढायचा आहे. तर यूमध्ये पुन्हा आपल्याला हा यू काढायचा आहे. आपल्याला असे कोणते डिझाईन बनवायचे आहेत आणि याच्यापासून डिझाईन तयार होणार आहे यूज काढल्यामुळे असं नाही आहे. आपण कोणत्या ज्या डिझाईन तयार करणार त्यातला कुठला तरी भाग हा अशा कोणत्याही पद्धतीचा असू शकतो आणि त्याची मी तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेत आहे. नाहीतर तुम्ही विचार कराल यूपासून कोणतं डिझाईन तयार होईल किंवा सीपासून कोणतं डिझाईन तयार होईल, याचा तुम्ही विचार करू नका. फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करायची, ते प्रॅक्टिस करा. अशा पद्धतीने आणखीन आत आत असं करून तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. मी तुम्हाला थोडं थोडं करून दाखवते. आता आपण व्ही आकार करणार आहोत.
जर तुम्हाला काही कळालं नाही तर कमेंटमध्ये विचारा. तर हा व्ही मी तुम्हाला वरच्या दिशेला दाखवला, तुम्ही इकडे काढू शकता, खाली काढू शकता, इकडे कोणत्या पण दिशेला काढा आणि त्याची प्रॅक्टिस करा. त्यानंतर आणखीन एक आहे आपला, सगळ्यात लास्टला याची प्रॅक्टिस करा. एक्स, आता हा एक्स मी तुम्हाला छोटा काढून दाखवला आहे, तुम्ही मोठा काढा आणि त्याचीसुद्धा प्रॅक्टिस करा. छोटा मोठा सगळ्याची प्रॅक्टिस करा. काही काही व्हिडिओ मी फास्ट करणार आहे जेणेकरून तुमचा वेळ जाणार नाही, तुम्हाला डिझाईन कळेल. जर व्हिडिओ फास्ट दिसले तर समजून जा की तो फास्ट केलेला आहे म्हणून, नाहीतर तुम्हाला वाटेल की एकदम फास्ट आपल्याला रेष न्यायची आहे की काय, आणि मग तुम्ही फास्ट mehandi हे करू नका. mehandi काढताना एकदम सावकाश सावकाशच आपल्याला काढायची आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व जे मी तुम्हाला शिकवले त्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.